उद्योगवर्धिनी संस्थेला एकवीस वर्ष पूर्ण झाल्याबद्दल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे परमपूजनीय सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्या उपस्थितीत गुरुवारी सकाळी दहा वाजता हुतात्मा स्मृती मंदिरात परिवार उत्सव या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती उद्योगवर्धिनी संस्थेच्या संस्थापिका अध्यक्षा चंद्रिका चौहान यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली.
नमस्कार, चंद्रिका चव्हाण, उद्योगवर्धिनी. उद्योगवर्धिनीचा परिवार उत्सव म्हणून हा कार्यक्रम दिनांक सतरा जुलै गुरुवारी हुतात्मा स्मृती मंदिरमध्ये उद्योगवर्धिनीचा निमंत्रितांसाठी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचं किंवा आमचं महिलांचं कार्याचं कौतुक करण्यासाठी परमपूज्य मोहनजी भागवत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालकजी, ते येत आहेत आणि ह्या कार्यक्रम साधारण दीड ते पावणे दोन तासाचा आहे. या कार्यक्रमाला उद्योगवर्धिनीची उद्योगवर्धिनी की सेवाव्रती हा पुस्तकाचा एक प्रकाशन आणि उद्योगवर्धिनीच्या कार्यावर जे चित्रफीत तयार झाली त्याचं लॉन्चिंग आणि त्यांचं बौद्धिक म्हणजे आशीर्वाद वचन म्हणतो आपण तसं या कार्यक्रमाला होणार आहे. निमंत्रितांसाठी कार्यक्रम आहे. कार्यक्रम वेळेवर सुरू होईल. कार्यक्रमाला येताना लोकांना आपण जो एंट्री पास दिलेला आहे तो घेऊन यायचा आहे आणि बाकीची व्यवस्था तिथं केलेली आहे. पार्किंग व्यवस्था नॉर्थ कोर्टमध्ये असणार आहे. सुरक्षाच्या दृष्टीने आपल्याला सगळ्यांना वेळेवर तिथं यावं लागेल. दहा नंतर बाहेरचे रस्ते बंद होतील म्हणून दहाचा आधी सगळ्यांनी तिथं उपस्थित राहावं. सव्वा दहाला बरोबर कार्यक्रम सुरू.
हा कार्यक्रम उद्योगवर्धिनीच्या निमंत्रित मान्यवरांसाठी असून तसेच निमंत्रित पास देण्यात आले आहेत, असे उद्योगवर्धिनीच्या सचिवा मेधा राजोपाध्ये यांनी सांगितलं. या पत्रकार परिषदेस उद्योगवर्धिनीच्या अध्यक्षा चंद्रिका चौहान, सचिवा मेधा राजोपाध्ये, मार्गदर्शक समितीचे डॉक्टर माधवी रायते, आनंद जोशी, धीरेन गडा, ॲडव्होकेट गीतांजली चव्हाण, शांताबाई टाक, सुलोचना भाकरे, दीपाली देशपांडे, वर्षा विभूते तसेच उद्योगवर्धिनीचे संचालक मंडळ आणि उद्योगवर्धिनीच्या सेवाव्रती कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.